नमस्कार मित्रांनो, आजपासून ते म्हणजे आजच्या दिवसापासून आम्ही ब्लॉगिंगला सुरुवात करणार आहे. तर माझं नाव विशाल आणि पंधरा वर्षापूर्वी केलेली ही चूक माझी धर्मपत्नी योगिता आणि त्यानंतर हे आमच्या घरातलं सगळ्यात मोठं कौशल्य अनुजा भरपूर हुशार आहे. तर मित्रांनो, आजपासून आम्ही एक नवीन चॅनलला सुरुवात करत आहोत. तर तुमच्या सर्वांचे साथ आमच्यासोबत राहून द्या अशी आशा करतो. काय म्हणशील योगिता?
काय नाही, आता करा तुम्ही सुरुवात. तुमच्या सुरुवातीला मी पण पाठीमाग राहीन, तुमच्या साथ देईन मी पण तुम्हाला. खरं तर तुमचं मन नाहीये ते करायचं, <laughs> पण मी सांगते म्हणून जबरदस्ती करते. तर हा, तर खरंच आम्ही आजपासून ब्लॉग बनवायची सुरुवात केली आहे.
नाही नाही, असं काय नाही, माझं
तर आता आम्ही डेली डेली टाकू जाऊ थोडं का होईना. तर तुम्ही बघत राहा आणि सपोर्ट करत राहा.
सपोर्ट भरपूर जरुरी आहे.
हा, सपोर्ट भरपूर जरुरी आहे. आणि आपला दुसराही चॅनल आहे एक कुकिंगचा, ते त्याचं पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नाव सांगन मी. तिकडं पण सबस्क्राईब करा आणि इकडं पण सबस्क्राईब करा. आणि आता इथून पुढं तुम्हाला म्हणजे आम्ही डेली लाईफमध्ये आम्ही कसं राहतो ते तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करत जाऊ. आणि काही थोडंफार इकडं तिकडं झालं तर समजून घेत जा. आणि नवरा एकदम भोळा आहे माझा, त्यांना सुद्धा समजून घेत जा. जास्त बोलता येत नाही त्याच्यामुळं काही नाही, पण असे व्हिडिओ केलं तर समजन ना त्यांना. आता नवीन नवीन कसं आहे, तसे बोलायला लय कडक आहेत ते, पण इथं असे जसं एकदम असे बिल्या मांजरीसारखे झाले तर जसं काही काही येत नाही बोलता, पण कळन तुम्हाला इथून पुढं.
काय नाही, पुढच्या पुढच्या व्हिडिओत आम्ही वनवे परिवाराबद्दल तुम्हाला दाखवून देऊ की आमचं आणि आमचं अजून एक कौशल्य शाळेत गेलेलं आहे.
हा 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 हा
मोठे मोठे कौशल्य आहेत आमच्या दोन म्हणजे दोन कौशल्य आहेत आमच्या घरात. त्या कौशल्याबद्दल तुम्हाला माहिती देऊ आम्ही.
हा तर आमची म्हणजे काय कसं कुठून काय सगळं आम्ही तुम्हाला सांगत राहू. फक्त आजचा पहिला ब्लॉग आहे, तर आपण सुरुवात करतोय फक्त. तर तुम्ही आवड आवडला तर बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी एवढंच. आपण उद्यापासून कंटिन्यू सकाळपासून रुटीन सुरू करू, आहे की नाही?
Thank you.
Thank you.